ओम साईराम. ठाण्याचे प्रसिद्ध वकील श्री दातार यांनी त्यांच्या संपर्कातील श्री कर्णिक यांचे दोन साई अनुभव शिर्डी संस्थांच्या मराठी भाषेच्या श्री साईलीला मासिकमध्ये 1931मध्ये दिले होते. ते आपणास सांगत आहे. श्री साईबाबा आजही भक्तांचे कसे रक्षण करतात ते हे अनुभव ऐकल्यावर आपणास लक्षात येईल. अनुभव सांगण्याअगोदर आपणास विनंती आहे की जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. श्री दातार लिहितात, श्री कर्णिक हे श्री साईबाबांचे भक्त असून त्यांनी श्री साईबाबा देहधारी असताना त्यांचे दर्शन घेतले होते. जेव्हा ते पहिल्यांदा शिर्डीस गेले होते तेव्हा त्यांची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. मात्र जेव्हा ते द्वारकामाईत गेले तेव्हा श्री साईबाबांनी त्यांचे स्वागत करताना म्हटले, यावे सावकार. श्री कर्णिक यांना बाबांनी त्यांना असे का म्हटले ते समजले नाही, कारण जे श्रीमंत असतात त्यांना सावकार म्हटले जाते. ते तर अत्यंत गरीब होते. पण ते श्री साईबाबांचे शब्द होते, म्हणजे ब्रह्मवाक्य. बाबांच्या समाधीनंतर कर्णिक यांची परिस्थिती पालटली. त्यांची सर्व मुले मोठी झाल्यावर चांगले कमवते झाले. मुला नातवंडासह त्यांच्या घरात 25 लोक आनंदाने राहू लागली. हे बाबांच्या शब्दाचे अनुभव त्यांनी घेतले होते, त्यामुळे त्यांची बाबांवर पूर्ण श्रद्धा बसली होती. पुढे त्यांनी ते राहत असलेल्या कल्याण शहराजवळ एक मोठे शेत विकत घेतले. त्या शेतात त्यांनी भात लावला. बाबांच्या कृपेने भाताचे शेत चांगले येऊ लागले. मात्र रात्रीच्या वेळी शेतात चोर शिरून ते सर्व भात कापून नेऊ लागले. कर्णिक शेतीपासून दूर कल्याण येथे राहत होते, त्यामुळे त्यांना रात्री शेतावर लक्ष देणे जमत नव्हते. यासाठी त्यांनी त्यातून मार्ग काढण्यासाठी शेतात घर बांधण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे त्यांनी शेतात घर बांधले आणि त्या घरात बाबांच्या तसबीरीची स्थापना केली. आता त्या घरात एकटे राहून शेताची राखण करणे सुद्धा अवघड होते, कारण आजूबाजूला कोणीच राहत नव्हते. म्हणून जेव्हा भाताचे शेत तयार होत असे तेव्हा कर्णिक यांनी एका पठाणास तेथे शेताची राखण करण्यास ठेवले. रात्रीच्या वेळीस कर्णिक कल्याणला घरी येत असत आणि पठाण रात्रभर शेताची राखण करीत असे. त्यामुळे चोरी होणे बंद झाले आणि शेतीचे उत्पन्न चांगले मिळू लागले. कर्णिक समाधानी झाले. मात्र त्यांचा रखवालदार हळूहळू अस्वस्थ राहू लागला. एकदा कर्णिक बाबांची पूजा करून निवांत बसले होते, तेव्हा पठाण त्यांच्याजवळून बसला. तो अस्वस्थ होता. त्याच्या डोक्यात अनेक विचार चालू होते, पण त्याला काय विचारावे तेच समजत नव्हते. त्याची ती अवस्था कर्णिक यांनी ओळखली आणि त्यांनी त्याबाबत विचारले. तेव्हा तो म्हणाला, आप ये जो बंदगी करते हैं वो कौन शख्स है? कर्णिक म्हणाले, वो एक अवलिया है जिसे लोग हम भगवान कहते हैं. त्यावर पठाणाने विचारले, वो कौन है, हिंदू या मुसलमान? कर्णिक हसत म्हणाले, हीच तर गंमत आहे. हिंदू को वो भगवान लगते हैं, मुसलमान को वो परवरदिगार लगते हैं, पारसी को साधु लगते हैं. जिसका जो धर्म होता है उस धर्म के अनुसार वो उनको मानता है और उसको उसकी अनुभूति आती है.
हे ऐकून पठाण विचारात पडला आणि आपल्या दाढीवरून हात फिरवत विचार करत म्हणाला, "हाँ, तो ये बात है." तो सर्व ऐकून विचारात पडल्याने कर्णिक यांनी त्याला काय झाले म्हणून विचारले, तेव्हा तो सांगू लागला, "मैं रोज रात को पूरे खेत में चक्कर लगाकर इस घर के पास आकर थोड़ी देर बैठता था. एक दिन मुझे लगा कि घर में कोई है, इसलिए मैंने घर में झांक कर देखा तो आप जिस औलिया की बंदगी करते हो, वैसा ही फकीर मैंने घर के एक कोने में देखा. मुझे लगा कोई चोर घर में घुसा है, इसलिए मैं लाठी लेकर घर में गया तो उस कोने से वो फकीर गायब हुआ और दूसरे कोने में नजर आने लगा. मैं उधर दौड़ा तो वो वहां से भी गायब हुआ और तीसरे कोने में नजर आने लगा. ऐसे घर में दौड़ दौड़ कर मैं थक जाता था, लेकिन उनको पकड़ नहीं सकता था. एक रात को मैं पूरे खेत का चक्कर लगाकर आया था और मुझे घर के बाहर बैठे बैठे नींद आने लगी. मैं थोड़ा दीवार को पीठ लगाकर बैठा तो मुझे गहरी नींद लग गई. इतने में किसी ने मुझे जबरदस्ती उठाया तो मैंने सामने देखा था तो वो फकीर खड़ा था. ऐसे बहुत बार हुआ, इसलिए मैं डर गया. मेरे मन में उस फोटो में जो फकीर है, उसके बारे में जानने की इच्छा हुई. सच में वही आपका रखवाला है. मैं तो सिर्फ पैसे लेकर यहाँ रखवाली करता हूँ." हे सांगताना त्या पठाणाचे डोळे भरून आले. कर्णिक हे सर्व ऐकून थक्क झाले. बाबा समाधीनंतरही आपली किती काळजी घेत आहे या विचाराने त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आपल्या जीवनाची खरी रखवाली बाबाच करीत आहे याची त्यांना पूर्ण जाणीव झाली. साई भक्तांनो, श्री साईबाबा समाधीनंतरही भक्तांचे रक्षण करतात आणि वेळ पडली तर प्रगट होतात याचा हा अनुभव आहे. आपली भक्ती मात्र अढळ पाहिजे. यापुढे असे अद्भुत अनुभव आपणास सांगण्यात येतील. जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.